जरा चला जरा सरका. आता अभिषेक घालून आलोय बघा आणि कपडे वगैरे घातल्यात.
हा, पुढचं काय माहित नाही, पन्हाळ्याला जायचं आता, पन्हाळ्याला.
आता पुढचं काय? पुढचं काय? हा आता काय? हा आता काय? पन्हाळा. आता पन्हाळा.
आता पन्हाळ्याला जायचंय.
हा हा झालं काय? आता पन्हाळ्याला जाऊया आणि बघूया आज फिरायला भरपूर. चला आता आलोय बघा गाडीवरशी. दादा कसं वाटलं रे? <laughs> मस्त वाटलं.
देवदर्शन झालेलं आहे ओके मध्ये.
ओके मध्ये. आणि सगळं शूटिंग आहे ना ह्यानंच घेतलाय, मला काय करता आलं नाही. मी गेलतो अभिषेक घालायला. आणि आता डायरेक्ट जायचं आपल्याला पन्हाळ्याला. जाऊया आता डायरेक्ट.
को इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं। कैसा मंजर है मेरी आंखों में, कैसा एहसास है, पास दरिया है दूर सहरा है, फिर भी क्यों प्यास है। कदमों में जहाँ ये रख दूं, मुझसे आंखें चार कर लो, जितना बेकरार हूँ मैं खुद को बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो।
80 रुपये.
हा ते कुठं आहे? प्री वेडिंग फोटो व्हिडिओ पण
तुला उतरा बघणार आहे ना उतरा.
कायदेशीर कारवाई.
तर असं अधिकारी कोण असतात बघ, कॅमेरा काढून घेणार तुझं.
तर बघा, पन्हाळ्यावर आलेलो आहे आपण.
घेऊन किती फुटायचे हे ओके आतनं
काय?
घेऊन
आता आलोय बघा, कसं तर इथं व्हिडिओ करायला नाही तरी पण आम्ही कसं तर घ्यायला लागलोय, जरा बघून घ्या.
सांग तर पन्हाळ्यावर.
वरून व्ह्यू घेतो तिकडनं.
काय येतेच बघा पन्हाळ्याचा व्ह्यू बघा एकदा कसा आहे.
जाना जाता है. कुठे पड़ा है इसमें 16 भाग है.
दिसते का बघा जरा तिथं. अरे वर जायचं की आपल्याला. आता तुम्हाला दाखवलंच असेल अंबरखाना होता, आता दुसऱ्या स्पॉटला चाललोय, दाखवतो ते पण. आता आपण सज्जा कोटाला आलोय बघा, आणि आतलं पण जरा दाखवतो तुम्हाला.
नाही, सजा कुठे म्हणजे शिक्षेचं ठिकाण आहे. सजा कुठे म्हटले कशाला?
सज्जा कोटी अहो काय लिहिली, किल्ल्यातील उंचावर मोठ्या ठिकाण सभोवर लक्ष ठेवता येईल अशा ठिकाणी. कार वार.
राहुल, 6 महिन्यांपूर्वी मला एवढ्या पायऱ्या चढा येत नव्हत्या, एवढ्या कळा येत होत्या.
हा. हा.
आता एवढं चढा लागली, पळा लागली.
कशा काय विषय काय झालं?
घरात पाय गोष्टी गेल्या वर्षी पडलो नव्हतो. तेच आपल्याला आले बाबा एक वर्ष.
येत आहे का आजच्या दिवसात?
किती गार भिंती.
होय.
सगळे बोल रे त्यात.
काय बोलू?
लक्ष ठेवण्यासाठी बांधलेली सज्जा कोटी.
पन्हाळ्यावर आहे, सजा कुठे म्हणून आहे.
आता बघा आपण सज्जा कोटीवरती आलोय आणि इथून सगळीकडे नजर ठेवत होती, म्हणजे सगळीकडे बघत होती.
बघा खाली आता आहे तिथं जागा आहे ना बाहेर.
जरा बघा व्ह्यू.
बाय दाखव, दुसरीकडे पण दाखव.
जाईल पुढे.
तिकडे दिसते.
आता मी तिथून इथं खाली आलोय आणि इथनं पण एवढी उंची आहे की तुम्ही घरं बघूनच तुम्हाला समजेल बघा. आता नाश्त्याला थांबलोय बघा, 2 डोसा आणि एक मिसळ
बस.
आणि बस.
पाणीपुरी.
हा होय होय, ठेवले पाणीपुरी.
पाणीपुरी.
मिसळ मागवली तिला आणि आम्ही 2 डोसा मागवले आणि आईबाबांचा काय आज उपवास आहे. आणि हे बघा आता नाश्ता बिष्टा करून झालाय आणि पन्हाळ्यावरती सगळे ना फार्म हाऊस म्हणा, हॉटेल म्हणा, हेच सगळं झाले. असं खास बघण्यासारखं म्हणजे काय आता राहिलेलं नाही.
हा, आणि हे बघा कुंदा खावा. कुंदा खावा, कुंदा खावा, कुंदा ना
खावा कोणता
द्या
आणि
खावा कुंदा.
द्या कोणता जरा.
काय एवढं काय आता खास राहिलं नाही. आता बघा कोल्हापुरात आलोय आणि कोल्हापुरात महालक्ष्मी मंदिरात आता प्रवेश करणार आहे आणि चार्जर खूप थोडा आहे, त्यामुळे जेवढं येईल तेवढं तुम्हाला दाखवतो, काय विषय नाही.
हा.
समोर
होय. हा, तिकडं बाहेर यायचं.
दर्शन वगैरे करून आले बघा, खूप गर्दी आहे कोल्हापुरात, खूप गर्दी आहे. आणि आता बघा विसर्जन चालू आहे गणपतीचा.
दाखवतो. विसर्जन चालू आहे.
आणि काय आता सोडणार आता कोल्हापूर आणि डायरेक्ट घरी.
शास्त्री नगर.
आता आता घरात आलोय बघा, सगळे फिरून फिरून झालेले, कंटाळा आलाय. आणि आता आपल्या व्लॉगिंगचं समाप्ती होत आहे.